नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी येणार या ठिकाणी कापसाच्या भावात प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाच्या बाजार भावात कधी येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाच्या बाजार भावात कधी येणार या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाच्या भावात कधी येणार या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं मिळवायचं असेल अचूक उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे व या सर्वांचा भविष्यात कापसाच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात कधी दिसणार या ठिकाणी रेकॉर्ड तेजी. चला सर्व प्रश्नांची घेऊयात आता सविस्तर उत्तरे.
बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभावाचा आपण इथे विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा भाव सध्या आहे तर तो आहे अडुसष्ट ते बहात्तर सेंटच्या दरम्यान आणि सातत्यानं भाव पातळी याच रेंजमध्ये आणि येत्या पंधरा जानेवारीपर्यंत ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे कापसामध्ये आपल्याला फारसा बदल संभवताना दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला की बाबा ठीक आहे, पंधरा जानेवारीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात काही जास्त आपल्याला फरक दिसणार नाही, परंतु प्रश्न एवढाच आहे की कधी येणार मग कापसाच्या भावात रेकॉर्ड तेजी, या प्रश्नाचं उत्तर घेणं तितकंसं गरजेचं आहे. बघा, यंदाच्या वर्षी देशातील कापसाच्या उत्पादनात प्रचंड घट आहे. यंदाच्या वर्षी शिल्लक साठा कापसाचा अजिबात नाही, म्हणजे मागणी पुरवठ्यात भविष्यात खूप मोठा गॅप दिसणार आहे. पण तरी देखील कापसाचा भाव सध्या का दबावात आहे, यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सध्याच्या कंडिशनला होणारी कापसाची आवक. सध्या बाजारामध्ये जी कापसाची आवक होत आहे ती दिवसाला सव्वा दोन ते अडीच लाख गाठीच्या आसपास आहे. ही आवक जवळपास दोन ते तीन आठवड्यापर्यंत राहू शकते. त्यानंतर कापसाचा शिल्लक साठा या पद्धतीनं कमी होईल की जो कापसाचा भाव आहे तो शंभर टक्के सुधारणार. म्हणजे कापसामध्ये आवक कमी होण्याचा आणि मागणी वाढण्याचा जो समय येणार आहे तो पंधरा जानेवारी नंतर, म्हणजे पंधरा जानेवारी नंतर देशातील बाजारात कापसाच्या भावात प्रचंड तेजी येण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल आणि कापसाच्या भावात जी एक रेकॉर्ड ब्रेक तेजी यायला पाहिजे ती येण्यासाठीची सुरुवात पंधरा जानेवारीपासून होईल. या तेजीमध्ये कापसाचा भाव एकतीस जानेवारीपर्यंत साडेसात हजाराच्या भावाच्या आसपास, एकतीस मार्चपर्यंत आठ हजाराच्या आसपास आणि मेच्या एंडिंगपर्यंत साडेआठ हजाराच्या आसपास पोहोचला तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. विक्रीचा विचार करत असाल तुम्हाला एवढाच सल्ला या ठिकाणी देऊ इच्छितो की सध्या विक्री करण्यापेक्षा आपण थांबला तर जवळपास एक तीन महिन्यात तुम्हाला कापसाच्या या तेजीचा फायदा होईल आणि पाचशे ते सातशे रुपये प्रति क्विंटल जास्त या ठिकाणी आर्थिक नफा प्राप्त होईल. मग भविष्यात देशातील बाजारात आता कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.